नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली. माझ्या रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सरळ आणि सोपी रेसिपी आहे. सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझ्या रेसिप्या सरळ आणि सोप्या पद्धती आहे सोप्या पद्धतीची आहे. आपण बनवत आहे मेथीची भाजी आणि मुंगाची डाळ. डेली रुटीन डेली आपण बनतो तेच मी रेसिप्या अपलोड करत असते. आप चला तर आपण रेसिपीला चालू करूया. अगोदर काय केलं, मी गॅसवरती टोप ठेवला. तुम्हाला जर कुकरला लावायचं असलं तर कुकरला लावू शकतो. कुकरमध्ये टाकली ना तर डाळ लवकर शिजते आणि आपल्याला जास्त शिजवायची नाही म्हणून मी टोपामध्ये टाकलेली आहे. टोपामध्ये टोप ठेवला गॅसवरती, टोपामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकलं. मस्त पाण्याला उकळा आला तर डाळ टाकली. डाळ आपल्याला फक्त आपल्याला ऐंशी टक्के शिजून घ्यायची, जास्त पूर्ण शिजवायची नाही आहे, कारण की आपल्याला तशीच छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मस्त आपली डाळ शिजायला टाकली. आता वाटण तयार करूया. मी मिरची घेतली, जिरे, लसण, कोथिंबीर मस्त मिक्सरला बारीक त्याची पेस्ट तयार केली. आता आपली ऐंशी टक्के डाळ शिजलेली आहे. मी ती अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली. सगळं त्याचं पाणी नितळल्याच्या नंतर आपल्याला बारीक कट करून घ्यायची व्यवस्थित. बारीक कट करून झाल्याच्यानंतर आता आपली डाळ तशीच झाली, त्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला. तुम्हाला जर कट नसन करायची तर तशी टाकू शकता, पण खाता वेळेस मग ती चांगली लागत नाही, त्याच्याकरता ना कट करूनच टाकायची. आपली डाळ शिजली, आता आपण त्याच्यामध्ये मेथी ॲड करायची. मेथी पण आपल्याला भाजीमध्ये मस्त व्यवस्थित शिजून घ्यायची. बघू शकता थोडी राहिली शिजायची, आता थोडी शिजायची बाकी होती. बघू शकता परत मी फिरून घेतलं आणि परत शिजून घेतली. आता आपली मेथी चांगली शिजत आली आहे, शिजून झाली आहे. आता मला गॅस बंद करायचा आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता आपण वाटण मिरची लसणाचं तयार करून ठेवलेलं आहे साईडला. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये एक चम्मच मी तेल टाकलं. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला. ग मस्त आपला कांदाचा कलर चेंज झाल्याच्यानंतर घरगुती मसाला, धनिया पावडर, हळद, मिरची, अंबारी मसाला टाकून मस्त मसाले तळून घ्यायचेत आणि थोडे थोडेच टाकले, कारण की आपण हिरवी मिरची वाटलेली आहे. मस्त मसाले तळल्याच्यानंतर जे आपण वाटण रेडी केलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. ते पण मस्त तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे. आता ते पण तळ तळून झाले. तळून झाल्याच्यानंतर आता जी आपली मेथी आणि भाजी शिजायची शिजलेली ती त्याच्यामध्ये ॲड करायची. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडंच टाकलं, टोपामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये मस्त धुवून टाकून दिलं आणि आपल्याला मस्त एक उकळी काढून घ्यायची. भाजी माणसात एक नंबर झालेली. मेथीची भाजी आणि तुरीची डाळ खूप छान बनली होती. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि मस्त आपल्याला चांगलं उकळून घ्यायची आहे. उकळी आल्याच्यानंतर तुम्हाला जे तुम्ही भाकरी बनवलं त्याच्यासोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, जे तुमच्याकडं आहे ते तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.